पालकमंत्री सुरेश खाडे यांचे उद्घाटन प्रसंगी सूचक वक्तव्य. खासदार कोणीही असो, मी मध्ये असणारच. पालकमंत्री सुरेश खाडे यांनी उद्घाटन प्रसंगी एक सूचक वक्तव्य केलंय. खासदार कोणीही असला तरी मी मध्ये असणारच असा टोला त्यांनी विरोधकांना लगावलाय. या प्रसंगी या विधानाची मोठी चर्चा रंगली होती. पाहूया सुरेश खाडे काय म्हणतात.
आणि उद्या 15 ऑगस्ट आहे आणि 15 ऑगस्टच्या मुहूर्तावर उद्या वेळ मिळेल न मिळेल म्हणून त्यांनी आज हा कार्यक्रम घेतला. पण सुंदर असा खासदार साहेब हे सुशोभीकरण झाले, हे निरंजनच केलेलं आहे. तंबोरे हे ते महात्मा गांधींच्या पुतळ्याचं सुशोभीकरण, फक्त मी त्यांना फक्त महात्मा गांधींना बापूजींना मी छत्र दिलं वरून थोडंसं आणि तेवढं मी केलं काम. पण सुंदर असा हा चौक इथं होतोय आता. निश्चितच हे करत असताना मला एक सांगावं लागतं की त्याच्या उद्घाटनाला वेगळे होते, ह्या उद्घाटनाला वेगळे आले सगळे, पण मध्ये मी आहेच, आहे का नाही? मी मध्ये आहेच, कोणी आला तर इकडं आला तिकडं आला, मी मध्ये आहेच. त्यामुळे हे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.